नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी असाल किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी आपल्यासाठी आहे. नुकतंच महाराष्ट्र राज्य शासनाच्या वित्त विभागाने दिनांक 10 जुलै 2024 रोजी एक अतिशय महत्त्वाचं परिपत्रक निर्गमित केलेले आहे. त्या परिपत्रकात असं म्हटलं की राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता हा सुधारित दराने मिळण्याबाबत त्या महागाई भत्त्याचा लाभ हा कर्मचाऱ्यांना दिनांक 1 जानेवारी 2024 पासून लागू करण्यात येणार आहे. त्यामुळे दिनांक 1 जानेवारी 2024 पासून सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन संरचनेतील मूळ वेतनावरील अनुज्ञेय महागाई भत्त्याचा दर हा 46 टक्क्यावरून 50% करण्यात यावा. तसेच सदर महागाई भत्ता वाढ दिनांक 1 जानेवारी 2024 ते 30 जून 2024 या कालावधीतील थकबाकीसह माहे जुलै 2024च्या वेतनासोबत रोखीने देण्यात यावी. तसेच कार्यपद्धती ही मागील जशा पद्धतीने आहे त्याच पद्धतीने चालू असेल. त्यामुळे एकंदरीत जुलै महिना हा कर्मचाऱ्यांसाठी मोठा आनंददायक ठरणार आहे, कारण या महिन्यामध्ये कर्मचाऱ्यांना इन्क्रीमेंट 3% सुद्धा मिळणार आहे. तसेच महागाई भत्ता 4% या दराने मिळणार आहे. तसेच महागाई भत्त्याची थकबाकी सुद्धा याच महिन्यात मिळणार आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला निश्चित सबस्क्राईब करा. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.